नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील मागील काही दिवसांपासून नवनवीन मालिका भेटीला येण्याचं सत्र सुरूच आहे. अशातच आता काही मालिकेंना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया कोणत्या मालिकेंना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका appi amchi collector ही मालिका आज प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आज या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तसेच झी मराठी वाहिनीवरील अजून एक मालिका पुन्हा कर्तव्य आहे ही मालिकासुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचा देखील शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तर मंडळी, या दोन्ही मालिका म्हणजेच appi amchi collector आणि पुन्हा कर्तव्य आहे या दोन्ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, तुम्ही या दोन मालिकांना किती मिस कराल हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.